साप इथं आलाय का?
चंद्रकांत दशरथ भोसले म्हणून आहे, मळणगाव येतंय मित्रांनो, असून सोडा, मळणगाव येतंय आणि त्यांच्या दत्त मंदिरच्या शेजारला पुजारीच आहे का तुम्ही भैया? आणि पुजारी आहे तिथले, आणि त्यांच्या घरी नागसाप आलेला आहे मित्रांनो, असं त्यांचं मत आहे. नागच आहे आणि त्यांनी फोन केला त्याबद्दल त्यांचा शतशः धन्यवाद.
ते पलीकडे पाटा आहे त्याच्या खाली तिथं जाऊन गेलाय.
नाग आहे, फडी काढली तिला.
खाली काढलेलं. ते पलीकडे दगड दिसते ना, त्यावर नाग आहे.
गादी तिथे उचलते खाटून दुसरा लाईट गेल्या.
लाईट कोण घालवते आज?
सावकाश उचल.
अडकलंय का बांधलंय?
हा, ते जाते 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 जाते.
ए सोन्या, घे काट अजून इकडे, अजून इकडे घे, इकडे मात्र मात्र उठ जरा.
जरा जरा खाट मागे भैया फोन.
अशी काठ घेऊ का अशी?
नाग आहे नाग.
आहे का?
धरते आता त्यांनी, जरा थांबा की तुम्ही काय लागला त्यासनी बोलवले कशाला आपण?
नाही, उचल.
मी नव्हे, महाराष्ट्रातला कुठला सर्पमित्र मानवस्थित सापाला आलेली सुट्टीच देत नाही. त्याचं काळीजच वाघाचं बनलेलं असतंय.
दादा या की मागे.
जाऊ त्यांनी बाहेर काढल्यावर थांबा, इथं अडचणीत काय जाऊ नका.
माणूस बिबट्याच्या हल्ल्यातून जरा तर वाचेल. मांजर तिकडं आहे का रे त्याला? भैया माझा फोन धर जरा फोन.
हाय.
आणि किती ॲग्रेसिव्ह आहे बघा, मांजराने खवळल्यामुळं छोटासाच आहे पण फस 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 करणे त्याचा उद्योग आहे.
मांजर थांबत होते त्यापाशी.
स्वरूपानंद कुठं पळालायस? हॅलो स्वरूपानंद याला बाहेर गेली, इकडून त्या साईडनं आलेला असणार.
हा, इथून बाहेरच आलेलं असणार.
कुठला पण सर्पमित्र असेल तर त्याचं काळीच बनलेलं असतं या, आणि सापातली माहिती पाहिजे.
हा,
आता हा चिडला या, एकदम ॲग्रेसिव्ह नाग आहे, तोंड उघडून बाईटला येतोय म्हणजे हा चावणार, असं काही गरीब नाही आहे.
माहिती पाहिजे. होय. ते फडी काढल्यावरच आम्ही म्हटलं.
आणि याच्यात जे विष येतंय भैया ते एक शंभर माणसं मारायचं विष. बघा ना, तोंड उघडूनच बाईट करतोय तो. आत आलाय मांजरानं थोडा खवळलाय, खवळल्यामुळं एकदम
नाही, ते मांजर बसलेलं त्या पुढं,
हा त्यामुळं तो चिडलेला आहे
मांजरामुळे खवळ आहे.
मांजरामुळे ते कवळले.
आणि तोंड उघडालाय ना तो नाग चावण्यासाठी. मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. असं जे विष आहे हे नर्वस सिस्टीमला मार देत आहे आणि माणसाचा मृत्यू होतोय उपचार नाही झाला तर. याच्यासाठी अँटी स्नेक व्हेनम शिवाय कोणताही पर्याय नाही. कोणताही साप फक्त माणसांना बचावासाठी काढतोय, भीतीपोटी बचावापोटी हा पण भेटतोय, त्याला पण कळतंय की प्रत्येक गोष्टीला हा मांजराने डिवचल्यामुळं तोंड उघडतोय. आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या सर्प मित्रांना दक्षता घेण्याचा आहे की लहान आहे आणि तोंड साप उघडाला की स्नेक बाईट होण्याचे चान्सेस जादा असते. त्यामुळं असे साप पकडत असताना सुरक्षित पकडून त्यांना सुरक्षित बंदिस्त करून त्यांच्या निसर्गात रिलीज करणे हे सर्पमित्राचं कर्तव्य आहे. आणा भैया जवळ क्लोज, त्याला छिद्र करायला काय करताय, एक कोण दाबण
होय होय, मोळाची.
छिद्राची देखील टोपणी.
शेजाऱ्याची टोपली कशी असते?
ते मुळे काय?
दाबण किंवा काहीतरी टेस्टर द्या.
मोळाची इथं का नाही लागलं.
तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ, अंगावर काटा यायला जो असा विषारी साप आहे तुमच्या अंगावर काटा आला, तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मी हा साप जरी चावला तर माणसाचा मृत्यू होत नाही.
अंगावर माझ्या आता काटे यायला बाबा, लई भ्या वाटायला. नाही अहो, चौथा ह्या आठवड्यात चौथा साप आलाय घरात येऊ.
अंगावर तुमच्या काटा आला बरोबर आहे, मरण्याचं प्रमाण जे आहे ते भीतीनंच हो. हा साप जरी तुम्हाला चावला, गार पाण्यानं जखम देऊन तुम्ही ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलला गेला असं आहे तुम्हाला. गव्हर्नमेंट काहीही होत नाही, फक्त माणसाची एक भ्रामक भीती आहे, म्हणजे माहिती नाही आहे सापाविषयी म्हणून.
घाबरतोय.
मी किती मिनिटात धरला साहेब, इंची धरला तो साप. फक्त माणसाचे गैरसमज आहेत. आपण शेतकरी आहे, आपण शेतात राहतोय, एक नाग साप पंधरा ते सोळा अंडी घालतोय. समजा एखादा मोठा नाग साप असेल तर एखाद्या खिडकी
अहो, चार साप मारले एका आठवड्यात, एक दिवस आड एक दिवस आड.
नाही नाही कसं होतंय सापांचं सांगतो तुम्हाला.
परवा दिवशी मारलेला.
विषारी आणि बिनविषारी साप कळत नाहीत. हा विषारी आहे.
असं सगळं असलं होते.
जरी बिनविषारी साप असेल तर त्याच्यापासून काहीच धोका नाही ना. फक्त माणसाचे गैरसमज आहेत आणि हे गैरसमज निघणं गरजेचं आहे. आणि जरी विषारी साप चावला, पूर्वी तंत्रज्ञान नव्हतं, आता सगळीकडे तंत्रज्ञान वाढलेलं आहे. जरी विषारी सापाची बाईट झाली तर फ्रीमध्ये गव्हर्नमेंट आपलं सरकारी हॉस्पिटल आहे, सिव्हिल असो, मिरज सिव्हिल असो, सांगली सिव्हिल असो, कवठे महांकाळ आपलं जे तालुक्याचं शासकीय आहे त्याच्यात सुद्धा सगळे उपचार मिळतात फ्रीमध्ये. लोकांना गैरसमजूत आहे. समजा याच्यावर तुमचा पाय पडला असता, तुम्हाला नक्की साप चावला असता, कारण तो चिडलेला होता मांजरामुळं. त्यामुळं प्रत्येकानं सावधगिरी घेण्याचा आणि सापातली माहिती असणं थोडी ना थोडी गरजेचं आहे. पण लोक इकडे लक्ष देत नाहीत ना. पूर्वीचे लोक काठी घेणं आणि सापाला मारणं.
ते कसं आहे, प्रथम प्रथमदर्शी समजत नाही आपल्याला ते विचार आहे का बिनविचार आहे.
हा विषारी की बिनविषारी, आणि जर विषारी साप ओळखता आले तर साप वाचतील, निसर्ग वाचेल.
हा.
अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे हा साप. आणि शेड्यूल वन मधला येतोय. एकोणीसशे बहात्तरच्या कलमनुसार सापाला मारलं तरी पण सात वर्ष सजा. आता हा मी तर मी पण पकडणं चुकीचं आहे. का पकडला? मानवी वस्तीत तो आला. तुम्हाला तर धोका होता नाही, तुम्ही दांडकं घेऊन याला तर धोका होता. या धरतीपोटी अखंड महाराष्ट्रातले सर्पमित्र साप आणि पर्यावरण वाचवतात मित्रांनो.
घरातच होता अहो. आणि मी तिथनं जवळ गेले, ती पडी काढून बसलेला होता.
आणि शतशः यांचं अभिनंदन करतो. तुमचं नाव काय म्हटलं?
चंद्रकांत बसले.
चंद्रकांत भोसले म्हणून आहे. त्यांचं शतशः अभिनंदन करतो की त्यांनी विषारी सापाला घरात आल्यानंतर जवळच्या सर्प अनुभवी सर्पमित्राला बोलवून या सापाचे प्राण वाचवलेले. याला आपण व्यवस्थित त्याला मानवी वस्तीपासून दूर जंगलामध्ये सोडून साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. मित्रांनो, आत्ता जो साप धरलेला होता तो निसर्गात रिलीज करण्यासाठी आलोय आणि तो पर्यावरणात रिलीज होत असताना पहा कसा आहे. जात नाही का काय? हे जात नाही का? घालू काटके थांब घालू. कोणतरी यायचं जा, तुला मारत्यात. चालला बघ.